नमस्कार, मी सुनीती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही वेळा काय होतं, चांगली कामं करणारी माणसं पडद्याआड राहतात आणि दुसरीच माणसं मिरवतात. जे समोर दिसतं त्याला आपण क्रेडिट देतो. अशीच एक गोष्ट मी वाचली. त्याला गांभीर्यानं घेण्याचं कारण नाही. गोष्ट ही गोष्ट असते. अशा कितीतरी गोष्टी इसापनीतीत आपण वाचलेत. कोल्हा आणि करकोच्याची गोष्ट वाचताना करकोच्याची दया येते. बगळा आणि कासवाची गोष्ट वाचताना कासवाची दया येते. ससा कासवाच्या शर्यतीत कासव जिंकलं की आनंद होतो. उंदीर आणि सिंहाच्या गोष्टीत जाळ्यात सापडलेल्या सिंहाची दया येते. या जरी गोष्टी असल्या तरी आपण त्यात एकरूप होतो. त्या आपल्या हृदयाला भिडतात. आपण कुठला विचार करत नाही. त्यात बोध आहे, ते वास्तव आहे. आपण समोरची गोष्ट जशीच्या तशी घेतो, कारण त्यात तल्लीन होतो. ते प्राणी आपल्याला जवळचे होतात. तसाच एक जोक वाचला होता. सकाळी मंत्र्यांनी वृक्षारोपण केलं, दुपारी ते रोप बकऱ्यांनी खाऊन टाकलं, रात्री त्या बकऱ्याचं मटण मंत्र्यांना खाऊ घातलं, विषय संपला. हा जोक वाचून करमणूक तर झालीच, पण वास्तव मांडण्याची पद्धत भारावून टाकणारी होती. 2 किंवा 4 ओळीत केवढा आशय सामावलेला असतो. आपण निशब्द होतो. आपल्याला नाही जमत असं थोडक्यात. बोल बोल बोलून फापट पसारा मांडता येतो, तरी निष्पन्न काय असं होतं कधी कधी. तर गोष्ट सांगायची राहिली. एक माणसाचा घोडा आजारी पडतो. त्याला डॉक्टरकडे नेतात. घोडा चालू शकत नाही, त्याला बरं करा, हा माझ्या कामाचा घोडा आहे. डॉक्टर म्हणतात, 4 दिवस औषध देतो, बरा झाला तर ठीक, नाही तर याला मारून टाकू. हे सर्व बोलणं एक बकरा ऐकतो. घोड्याला म्हणतो, हे बघ मित्रा, तू उठण्याचा प्रयत्न कर, चालण्याचा प्रयत्न कर, नाही तर तुला मारून टाकतील.
घोडा हालचाल करत नाही. बकरा त्याला प्रोत्साहन देतो, त्याची उमेद वाढवतो. सतत 3 दिवस बकरा घोड्याला बळ देत असतो. चौथ्या दिवशी डॉक्टर त्या माणसाला सांगतात, घोडा काही चालणार नाही, उद्या त्याला मारून टाकू. बकरा ही गोष्ट घोड्याला सांगतो, बघ बघ, शेवटची संधी आहे, तू उठ आणि चालायला लाग. डॉक्टर येतोय, तो तुला आता मारून टाकेल. त्या क्षणी घोडा उठतो आणि धावत सुटतो. घोड्याच्या मालकाला खूप आनंद होतो. घोड्याला मारून टाकावं लागणार याचं त्याला खूप दुःख झालेलं असतं. त्यामुळे आनंद कसा साजरा करावा हे त्याला सुचत नाही. तो एक पार्टी देतो. त्या पार्टीत त्या बकऱ्याचं मटण केलं जातं. घोडा वाचतो, मृत्यू बकऱ्याचा होतो. या गोष्टीतलं तात्पर्य काय हे पाहायच्या आधी आपल्या भावना पुढे येतात. उगाच बकऱ्याचा बळी गेला, आपल्याला वाईट वाटतं, आपण सुन्न होतो. बकरा कधीतरी मारून खाल्ला जाणार असतो, त्याबद्दल आपल्याला काही वाईट वाटत नाही. पण घोडा वाचला, त्या वाचवणाऱ्या बकऱ्याला या प्रित्यर्थ मारून खाल्ला जातो, त्याचं वाईट वाटतं. म्हणजे मन तात्पर्य घेण्यापेक्षा दयाबुद्धी दाखवतं. दया कुणाची येते तर सत्कार्य करणाऱ्याचा बळी गेलेल्याची. मग सत्कार्य करूच नाही का? तर असं नाही, पण सत्कार्याचा बळी जातो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्यांचे बळी गेले ते अशा सत्कार्याचे बळी होते. ज्यांचा बळी गेला किंवा ज्यांनी बलिदान केलं ते स्वतःसाठी नाही, देशासाठी, देशातल्या पुढच्या पिढीसाठी. स्वातंत्र्य उपभोगायला ते राहिले नाहीत, स्वातंत्र्य दुसरेच उपभोगतात. चांगल्या गोष्टी समाजात रुजाव्यात म्हणून जे कार्य करीत असतात त्यांचं काय? त्यांच्या संपूर्ण हयातीत त्यांना त्रास दिला जात होता हे आपण इतिहासात पाहिलंय. आज ज्या ज्या सुधारणा झाल्या, जे जे चांगलं झालं ते आपण उपभोगतो. ज्यांनी हे सत्कार्य केलं त्यांची त्या त्यावेळी वैचारिक हत्याच झाली. म्हणून दयाळू माणसं जन्म घेत नाहीत का? अशी चांगल्या विचारांची, चांगल्या वृत्तीची माणसं आहेत म्हणून हे जग चाललंय. जीवो जीवस्य जीवनम याचा अशा पद्धतीनेही अनुभव येतो. यालाही निसर्गच म्हणायचं का? कारण बुद्धी ही निसर्गाचीच देणगी आहे. चांगलं आणि वाईट दोन्ही निसर्गाच्याच बाजू आहेत.
इथे निसर्गाची सत्ता आहे. आपण निसर्गाला नाकारू शकत नाही. निसर्ग चांगला आणि वाईट दोन्ही चक्रातून चालवणारा आहे. समुद्र जेव्हा शांत असतो तेव्हा बाप वाटतो, खवळतो तेव्हा शाप वाटतो.